नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनल Ira and Momमध्ये. आणि आज आहे खूप स्पेशल दिवस, कारण आजच्या दिवशी थर्टी सेवन इयर्सपूर्वी मी आज पृथ्वीवर प्रकटलो होतो. तर बड्डे आहे. श्रद्धाचे खूप प्लॅन्स होते, पण अ, तिची तब्येत बरी नसल्यामुळे तिला बोलता पण येत नाही आहे, तिला नाकातून पाणी जात आहे, तिचं डोकं दुखतं आहे, सगळा त्रास असल्यामुळे आम्ही असं साधंच सेलिब्रेट करतो आहे, म्हणजे घरूनच. ॲक्च्युली काल प्लॅन होता आमचा बाहेर कुठं जायचा फिरायला वगैरे, पण अ, शक्य झालं नाही. मग आता सकाळी म्हटलं थोडं फिरून येऊ. तर अ, ही जी आहे ही आजारी पेशंट आहे. तिचे डोळे एकदम लाल झाले, नाकातून पाणी वाहत आहे, सगळं मेकअप करून लपवलं तिने. पण माझा नॅचरल लुक आहे तसंच ठेवला आहे मी, काही नाही, मी आहे हेल्दी. तर आम्ही आता चाललो आहे बघा खोकलते. तर मी आता चाललो आहे नाश्ता करायला. अजून फिक्स नाही आहे, घरातून निघू आणि बघू कुठे जायचं.
पारसच मला पार्टी देणार आहे परत.
हा मेन गोष्ट आहे.
रात्री केक मागवला तर
रात्री सरप्राईज केक मागवला तिने, मला माहिती पण नव्हतं तिने केक आणलाय असं.
आणि पारसच गेले.
म्हणजे मा माझ्यासोबत ती चॅटिंग करत तिच्या फ्रेंडशी, केक आणणार वगैरे असं, काय टाकायचं केकवर नाव अँड ऑल that. पण अं, मला माहीत नव्हतं ॲक्च्युली, सरप्राईज होतं असं दाखवायचं होतं तिला. मग गेट पण मीच उघडलं, मैत्रिणी केक पण मीच रिसिव्ह मीच रिसीव्ह केला.
केक, हा केक त्यांनीच रिसिव्ह केला आणि रात्री
रात्री बारा वाजता मीच केक टेबलवर आणला, मीच ओपन करून ठेवला, म्हटलं चला कट करू असं वगैरे ऑल that.
ते मला म्हणतात आता बारा वाजत आले, चल आपण केक कट करूया.
पण मेन ॲक्च्युली आम्हाला बोर याच्यामुळे होतं, कारण इरा आमच्यासोबत नाही आहे. इरा भडगावला गेली आहे, कारण तिला आता क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत. मग सहा सात दिवस आमच्यासोबत सफर करण्यापेक्षा तिला तिचा एन्जॉय करायचा आहे. तर आमचं आज बड्डेचं स्पेशल सेलिब्रेशन चालू आहे आणि अं, श्रद्धाला खूप मायग्रेन होत होतं. आम्ही म्हटलं सेलिब्रेट करायचं, आता कुठं जायचं, नवीन स्पॉट काहीतरी शोधू म्हटलं. मग त्यासाठी आम्ही इकडे हॉस्पिटलला घेऊन आलो आहे. सिव्हिअर मायग्रेनचा त्रास होते, मग तुला I V लावले, आता I V medicine दिले, आता आराम कर.
सॉरी माझ्यामुळे तुम्हाला असं.
आपण टाईम स्पेंड करतो बरोबर, ते महत्त्वाचं आहे.
आता वाजले एक आणि खूप भूक लागली होती, म्हणून मग पारसने माझ्यासाठी नाश्ता मागवला. नाश्त्यात आहे उपमा आणि आमच्याकडे स्पून नाही आहे, पारसच मला भरवणार. म्हणजे बड्डे बॉय कोण आहे आणि सेवा कोणाची चांगली आहे.
आजारी कोण आहे?
हॅलो, तर आता वाजले सायंकाळचे सहा आणि आम्ही अडीच तीन वाजेच्या दरम्यान आलो घरी हॉस्पिटलमधून आणि येतानाच पार्सल आणलं, जेवण केलं आणि गोळी घेऊन मी पुन्हा झोपले आणि आता उठली. आता मला थोडं बरं वाटतं आहे. मायग्रेन काही काही केलं कमी नाही होते, पण ठीक आहे, थोडं म्हणजे जे आहे जे पेन होते ते थोडे मंद झालेत. <laughs> ते काय माहिती, इतका स्टबन मायग्रेन आहे ना, तर ते इतका आयवी लावूनसुद्धा तो कमी नाही झाला आहे. घरी येऊन मला पुन्हा मायग्रेनची टॅबलेट घ्यावी लागली आणि आता थोडं पेन कमी आहे. होप सो रात्रभरात फरक पडला पाहिजे. आणि बड्डे बॉय माझ्यासाठी नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे चहा बनवतोय. ते बोलले तू आराम कर, मी चहा बनवतो. दिवसभर माझ्यात राहून पारसला पण संसर्गजन्य आजार झाला.
लाईक थोडं त्यांनाही सर्दी झाली आणि त्यांचं शोल्डर पेन वगैरे होतं, त्यांना असं बघता पण येत नाही आहे. तर आज पारसचा बर्थडे चांगला लक्षात राहणार आहे, हो ना. आज योगायोग असं की खूप वर्षानंतर त्यांच्या बर्थडेला सुट्टी पण आली आणि आमचे बरेच प्लॅन होते त्यांच्या बर्थडेला की असं करू तसं करू आणि आम्ही आउटिंगला पण जाणार होतो.
काही डिनरचा प्लॅन करू आम्ही.
डिनरचा प्लॅन करायचा
माझा बर्थडे spoil नाही होणार मी.
नाही ना.
तिने किती जरी ट्राय केला तरी मी काहीतरी करेलच.
आणि मी सकाळी पारसला काय बोलली की व्लॉग नका करू आज, काही होणार नाही कारण असे मला बरं वाटत नाही म्हणून. पारस म्हणतो प्रत्येक ओकेजनला व्लॉग होतो, मग माझ्या बर्थडेला का नाही करायचा?
मग बरोबर आहे ना. हां,
पण चल मीच स्टार्ट करतो व्लॉग. तर अशा प्रकारे पारसने स्टार्ट केला, पण तरी किती काही केलं मला मोबाईल हातात घ्यावाच लागला व्लॉगिंगसाठी.
मी बरोबर होतो. ते म्हटले तुमच्यामुळे व्ह्यूज कमी होतील, त्यापेक्षा मी बोलते व्ह्यूज तरी वाढतील फार असं.
<laughs> नाही नाही नाही, तुमच्यामुळेच वाढतं, तुम्ही आणि इरामुळे व्ह्यूज वाढतं, माझ्यामुळे काय नाही. मी तर काय रोजचीच बडबड आपली.
काय कमेंट? हो, दोघांना बाय बाय.
बाय.
कुठे चाललो मी?
ते रोजची सवय ना, रोजची सवय.
आता आता सेंटरला पाठवते.
निरोगी उदंड आयुष्य मिळू दे, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे, अजून खूप भरभराटी होऊ दे तुमची आणि माझं मायग्रेन लवकर जाऊ दे.
अजून अच्छा, हो, माझ्या बर्थडेची
रात्री बारा वाजता गायत्रीनेच केक आणून दिला होता, बाराने लवकर आणून दिला होता.
माझ्या भावासाठी.
हो, आणि पारसनेच तो केक घेतला.
तो दर्याचा मीच घेतला, मीच काढला संध्याकाळी रात्री झोपताना.
हा, रात्री बारा वाजता त्यांनीच काढला माहिती का.
चल केक काप.
तू आल्याबद्दल धन्यवाद. माझ्या नवऱ्याचं औक्षण झालं छान.
हो, चल येऊ.
हो हो, चला, बिझी मॅडमला फोन येत आहे सारखे.
हा
अहो आली दोन मिनिटात लिफ्ट मध्ये.
बघ, असं असतं ब्रेक बघ तिला बघ बघ बघ.
असं असतं, असं असतं बघा, नवरा किती फोन करतो बायकोला, कंटिन्युअसली
चला दादा,
चला चला.
फोन.
चल बाय. मी फोन करते तुला अर्ध्या तासात.
हो चल बाय. हो हो बाळा.
आणि हे बघा, हातात बँडेज आहे, म्हणजे आयव्हीचं काढलंय. पण मुलींचं कसं असतं ना, किती जर काही झालं पण मेकअप आमचा होत नाही कमी. इकडे बघ,
तयार झालो ना तर मग आपल्याला वाटतं की नाही मला बरं वाटतंय.
हे डोक्याला पचक मग
डोक्याला सांगत आली आहे पण डोकं ऐकतच नाही. ते मी म्हणते ना माझं मायग्रेन एकदम स्टबन झालंय त्याला, हां माझ्यासारखं आणि माझ्या नवऱ्यासारखं स्टबन आहे ते, त्याला काहीच कळत नाही, कुठल्या टॅबलेटचा पण इफेक्ट कळत नाही असं.
ऐकत नाही आहे तुझ्यासारखंच. काय नाही, होईल होईल.
होप सो लवकर माझा मायग्रेन कमी होईल. माझी इरा पण एवढीशी इरा सुद्धा प्रार्थना करत असते. माझे मम्मी पप्पा
नाही, ती एक एका स्पर्धा करते फक्त बस.
नाही नाही ते पण म्हणते, हा नेहमी म्हणते म की मम्माचा मायग्रेन कमी होते.
हां, मायग्रेनचं म्हणते ते.
परत माझ्या दोघी मम्मी म्हणजे मम्मी आणि सासूबाई दोघी पण देवाला प्रार्थना करून करून थकल्या की आमच्या श्रद्धाचा मायग्रेन कमी होऊ दे, पण वाढत चाललाय.
थोडं वाढत चालला ॲक्च्युली झालं.
काय माहिती कधी कमी होईल.
होईल लवकरच.
<clears throat> होईल, म्हातारपणी लवकर कमी होईल.
म्हणजे आता एक पाच सहा वर्षात का?
हां, म्हणजे मायग्रेनचं कसं आहे ना, जसं तुमचा मेनोपॉज वगैरे येतो तर तुमचा मायग्रेन हळूहळू कमी होत जातो आणि जे मेन याचे काय म्हणतात कामाचे दिवस असतात, आनंदाचे क्षण असतात, ते सगळे दुखण्यात जातात.
आनंदाचे क्षण.
बऱ्याच जणांनी मला विचारलं की ताई तू मायग्रेनचा त्रास तुला कसा होतो आणि तू मेडिसिन्स कुठले घेते, तर माझ्या न्यूरोलॉजिस्टने जे मला सजेस्ट केलेत, प्रिस्क्राईब केले तेच ड्रग्स मी घेते. आणि त्रास मला प्रचंड त्रास होतो, म्हणजे मी डिस्क्राईब नाही करू शकत. आणि इतका त्रास होतो की मला असं वाटतं की ते लेबर पेन सुद्धा एकदाचे कमी असतील, पण मला मायग्रेनचा भयानक त्रास होतो.
तीन दिवस पूर्ण बेड रेस्ट होत जातात.
हां, आणि दोन ते तीन दिवस मी पूर्ण बेडवर असते. म्हणजे कितीही ठरवलं तरी मी उठू नाही शकत. म्हणजे उठते पण मला ते इतकं अनइझी होतं, इव्हन झोपही नाही येत, काहीच नाही, खूप डिस्कम्फर्ट फील होतं.
चक्कर येतं.
आणि मी तर म्हणते कोणालाच मायग्रेनचा त्रास नको, आणि ज्यांना कोणाला असेल तर ते माझं दुःख समजून घेत असतील की किती भयानक त्रास असतो मायग्रेनचा. सोबत ते नॉशियाटिक फिलिंग, वॉमिटिंग आणि ते डिझिनेस, गिडीनेस असे बरेच सिमटम्स असतात. तर त्यामुळे काहीच काहीच करावं असं वाटत नाही. तर असं आहे. आणि माझी राईट साईड मला पेन होतं आणि त्यामुळे बरेच असं मला चेहऱ्यावर स्वेलिंग येऊन जाते. जेव्हा मला मायग्रेन असतो ना तेव्हा चेहरा असा टोम फुगलेला असतो. <laughs> मुळात मायग्रेनचं कसं आहे ना की तुमची लाईफस्टाईल चांगली पाहिजे, तुम्हाला कुठलाही स्ट्रेस नको आणि कुठले एक्झर्शन नको. बरेच फॅक्टर्स असतात. अगदी इल्लू पिल्लू कारण सुद्धा मायग्रेन ट्रिगर करतात. माझंही तसंच आहे, काही नसलं तरी अगदी निमित्त कारण लागतं. आणि झोप नाही झाली किंवा झोप जास्त झाली, नेहमीपेक्षा अर्धा एक तास जास्त झोपून गेली तरी मायग्रेन ट्रिगर होतो, नेहमीपेक्षा एक तास कमी झोपली तरी मायग्रेन ट्रिगर. म्हणजे अगदी पानसट पानसट कारणांनी होतं. जर एखाद्या दिवशी कढी खाऊन घेतली तर मायग्रेन, ताक पिऊन घेतलं तर मायग्रेन, <laughs> हां सर्दी झाली तरी मायग्रेन.
सर्दी झाली तर मायग्रेन.
म्हणजे आता व्हायला काही कारण नव्हतं, कारण माझे मेडिसिन्स चालले होते. आताच दहा पंधरा दिवसापूर्वी मला मायग्रेन ट्रिगर झाला, तर मला वाटलं की आता नाही होणार, पण मला त्यात अजून म्हणजे काय म्हणतात दुष्काळात तेरावा महिना, तर मला सायनसचा त्रास झाला आणि सायनससोबत सायनसायटिससोबत हे मायग्रेन पुन्हा ट्रिगर झाला. आणि लगेच हे झालं का मग मेन मग मेन्सेस येणार, मग मेन्सेसमध्ये पुन्हा मायग्रेन ट्रिगर होणार. हे असं चक्र चालू असतं, दुष्ट चक्र चाललंय माझं सगळं. <laughs> होप सो कधी कमी होईल.
काही नाही, आपण आपण चला देवाकडे प्रार्थना करू, तर मंदिरात जाऊन आपण थोडं बड्डे दिवशी छान छान.
तेच चालेल चालेल. तर प्लीज तुम्ही पण माझ्यासाठी आणि सगळ्या मायग्रे मायग्रेनग्रस्तांसाठी <laughs> प्रार्थना करा की त्यांचं मायग्रेन कमी होऊ देत, त्यांना त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये काय म्हणतात आनंद घेऊ देत, सुधारणा येऊ देत. तरी मी खूप प्रयत्न करते, मी एक्झरसाईज आणि माझ्या डाएटवर पण लक्ष ठेवते. आता मी म्हणजे बाहेरचं वगैरे खाणं बंद पण केलं आहे, इव्हन मैद्याचे प्रोडक्ट्स खाणं बंद केलं. फक्त आज मला आज आणि कालमध्ये मला वाटलं की टोस्ट खावं म्हणून. आणि झोपण्याची वेळ आमची तीच आहे, रात्री उशिरा झोपतो तो एक प्रॉब्लेम आहे, सकाळी उठतो. पण एक जे आहे ना, हां झोप झोप होते माझी सात आठ तास आणि रोजचा तो रोजची तीच वेळ आहे.
सात आठ तास झोपतो,
डॉक्टर म्हटले मला की न्यूरोलॉजिस्ट आमचे, तुम्ही जरी उशिरा झोपले पण ती झोपेची भर तुम्ही दिवसा काढून घ्या, तुमचं स्केड्यूल फिक्स करा.
शेड्यूल फिक्स्ड.
पण आमचं तेच झालं, आम्ही कितीही ठरवलं तरी आमचं होत नाही. आम्हाला रोज रात्री साडेबारा एक वाजतात, सकाळी सात वाजतात उठायला, पण ते झोप होऊन जाते कम्प्लीट.
पण काय माहिती कधी होईल. होप सो.
होईल होईल, चला.
<laughs> सॉरी, आज पारसचा दिवस, काय पारसचा बर्थडे नसून आज मायग्रेन डे असं वाटतं मला.
अरे काही नाही, असं काही नाही आहे.
<laughs>
चला आपण देवाकडे प्रार्थना करू, सगळं लवकर बरं होईल तुला.
होप सो. चल, cross my fingers and your too.
चला.
चलो आता भेटू आपण. आम्ही बाहेर पडतो आणि मंदिरात जातो आणि मग नंतर नाही नाही पुढच्या व्लॉगमध्ये नाही.
तू असं म्हणणार होते ना, चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
अजून तर आता खरी पार्टी सुरू झाली, आता मला बरं वाटतंय थोडं. आणि मग आम्ही मंदिरात जाऊ आणि मग जर जमलं तर बाहेर डिनरचा प्लॅन करू, जर मला तोपर्यंत बरं वाटलं टचवूड. कारण आम्ही सकाळी तसंच मला थोडं बरं वाटायला लागलं. आम्ही तिथे पो पोहोचलो, कोणतं पेरूची वाडी का, तिथे गेलो, एवढं दूर गेलो आणि तिथे गेल्यावर मला म्हणजे मी गाडीतून उतरूच शकत होते, मला वॉमिटिंग आणि ते खूप कसं तरी घाण फील होत होतं आणि चक्कर पण येत होते.
पेरूची वाडी. हां, तू डायरेक्ट हॉस्पिटल गेलो आम्ही,
तिथून डायरेक्ट हॉस्पिटललाच गेलो, इतकी वाईट होती परिस्थिती. पण ठीक आहे, आता चांगलं, होप फॉर बेस्ट. आणि याच्या पुढे ते किती वाजले, सात साडेसात वाजले, साडेसात ते बारापर्यंत आपण बर्थडे सेलिब्रेट करू छान. ओके, हां, चलो चलो चलो, लेट होत आहे.
घरातून निघालो बाहेर तर.
आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं आणि खूप छान दर्शन झालं, कारण आमची आम्ही गेलो तेव्हा आरती चालली होती.
आरती चालू होती छान
आणि आता आम्ही आलोय गजानन महाराजांच्या मंदिरात, इकडेच इंदिरानगरला दर्शन.
इंदिरानगरमध्ये. गोल
गोल मटोल.
चला.
तर इकडे आम्हाला अचानक रस्त्यावर आमचे सबस्क्रायबर भेटले. नाव काय तुमचं?
माधुरी पाटील, अमोल पाटील.
माधुरी पाटील. आणि त्यांचं अच्छा अच्छा. तर त्यांनी बघितलं आम्हाला रस्त्यावर येताना, तर त्यांनी गाडी थांबवली, आम्ही पण थांबवली आणि अचानक भेट झाली पहिल्यांदाच. <laughs> छान वाटलं भेटून.
Thank you. आम्हाला पण खूप छान वाटलं.
फ्रूट केक का?
हा असं घ्यायचं म्हणजे क्रीमचा त्रास नाही होणार.
हे काय सेमच आहे का?
हे घ्यायचं?
Wheat chips.
No no fried things. चलो.
हो चल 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 चल, राहू दे नंतर दे मला.
अरे नाही ना, अरे नाही ना, प्लीज प्लीज नाही. किती किती किती? नाही नाही, किती?
सोड का, ठेव, राहू दे.
नाही ना, माझ्याकडून नाही.
तुझ्याकडून काही दे, ठेव मला द्यावं लागते.
अरे नाही. आता आम्ही मोदकेश्वर मंदिरात दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं आणि आज आमचं देवदर्शन चाललंय. <laughs> आधी आम्ही महादेवाचं घेतलं, नंतर गजानन महाराजांचं.
आणि सडनली ठरलं आमचं, संध्याकाळी चहा घेतला, संध्याकाळी वाटलं काहीतरी थोडं पॉझिटिव्ह वाटत होतं, हिला पण बरं वाटत नव्हतं, म्हटलं चला देवाची प्रार्थना दर्शन घेऊ आणि सांगू देवाला थोडं कमी करा हिचा मायग्रेन वगैरे, बरं वाटू दे.
आणि आता आज मला खरंच छान वाटलं आणि पारस स्वतःहून म्हटले की चला आपण मंदिरात जाऊ. असं पारस जनरली नाही बोलत, मला त्यांना बळजबरी घेऊन जावं लागतं चला मंदिरात. आणि आज त्यांनी सांगितलं आज या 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 मंदिरात जायचं आपण. मला खरंच छान वाटलं. बड्डेच्या दिवशी सुधारला मुलगा.
थोडा धार्मिक पोरगी व- बायको आहे तर सुधारावं लागतं आता, काय करा ऑप्शन.
ते आधी मी आहे ना पूजापाठ भरपूर करायची आणि त्यांच्याशी लग्न करून थोडंसं कमी झालं माझं.
<laughs> अच्छा, मी वेड लागत
<laughs> पण अं, ते पण सुधारतात थोडं.
तुम्हाला आता हा
म्हणजे अ, असं मला भेटल्यानंतर वाटलं होतं की ते खूप नास्तिक आहेत, पण अ,
थोडा होतो मी आधी खूप जास्त होतो, आता थोडं
पण आता ते करायला लागले स्वतःहून. अ, नाही म्हणत नाही. आता गेल्या मार्गशीर्ष गुरुवार कथा वाचायला सुद्धा ते माझ्याजवळ बसले. त्यांना म्हटलं चला मोबाईलमध्ये टाइमपास करण्यापेक्षा माझ्याजवळ बसा आणि त्यांनी ती पूर्ण कथा ऐकली, तर छान वाटलं. <laughs> आणि अम, आजचा दिवस जरी आमचा थोडा स्पॉईल झाला, आधीचा स्पॉईल नाही म्हणता येणार, ठीक आहे, आम्ही सोबत टाइम स्पेंड केला, इव्हन हॉस्पिटलमध्ये पण सोबतच होतो.
फोन नाही झाला पण ठीक बरं वाटत नव्हतं. हा मस्त.
पण नंतर अ, आता घरातून निघालो आणि आता छान वाटतंय खरंच, देवदर्शन घेतल्यावर असं पॉझिटिव्ह वाटतंय. आजचं बिल मी भरेल.
हो चालेल, ठीक आहे.
<laughs> नाही, ते घ्यावंच लागेल मला, <laughs> कारण मी पैसे नाही आणलेत जास्त.
विचारू नका.
किती पाचशे सातशे रुपये आहेत <laughs> पर्समध्ये.
भांडे घासण्यापेक्षा मला जास्त परवडलं. त्यांनी विचारलं होता की प्लेट एक लावू का दोन लावू. श्रद्धाला इतकं ऑकवर्ड वाटत होतं, तिला सांगितलं शेवटी नवऱ्याबरोबर आली आहे, लाजू नको एवढं.
<laughs>
त्यांनी एक प्लेट लावली. थोडंसं डिनर डेट आहे, थोडंसं कर ना.
पूर्वी आम्ही हॉटेलात वगैरे गेलो ना, तर मग अ, एकमेकांना भरवायला बिलकुल लाज वाटायची नाही. आम्ही बिंदास, म्हणजे कोणाकडे डझंट मॅटर की कोण बघताय वगैरे. आणि आता असं बघतो कोणी बघताय का बघताय का, मग पटकन घास भरवतो.
मी नाही, मी नाही, तूच बघते.
<laughs> किती फरक पडतो ना लग्नात इतके वर्ष झाल्यानंतर, ते ऑकवर्डनेस येऊन जातो.
ए असं म्हणतो जसं लग्नात आपण खूप भेटायला बाहेर भेटायला असं म्हणतो जसं काय तू
नाही, लग्नानंतर म्हणजे ते सुरुवातीला एवढी लाज नसते, पण नंतर असं वाटतं की अरे कोणी बघतंय का, कोणी लहान बच्चू आहे का <laughs> मध्ये येऊन आम्ही दाल खिचडी ऑर्डर केली आहे, कारण हा स्टार्टर खाल्लं तसं पनीरचं.
सुरुवातीला लग्नाच्या ते आधी खाल्लं स्टार्टर वगैरे सगळं, कारण बरं वाटत नाही दोघांना, सर्दी खोकला.
बाहेरचं खायचं आपल्याला, पण बाहेरचं सात्विक खातोय त्यामुळे काही टेन्शन नाही.
सात्विक
<laughs> हो मग खिचडी, सात्विक खिचडी, छान मस्त वाफाळती खिचडी आहे. त्यावर एक लोण्याचा किंवा तुपाचा गोळा पाहिजे होता, ते छान झालं असतं.
आयुष गालावर भरपूर तूप आहे ऑलरेडी.
हा, इथे लोण्याचाच गोळा आहे. कोण देखा कोण देखा कोण देखा, कोई नाही देखा, <laughs> कोई नाही देखा.
वहिनी बघत नाही खाऊची चल.
बिल आमचं एका मात्र सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये झाले, त्यामुळे मी बिल पेड करू शकते. चला आज पारसला आराम देऊ ड्रायव्हिंगला पण. पारसला सांगितलं की मी ड्रायव्हिंग करते.
हा, दिवसभर ड्रायव्हिंग करून आता शेवटचे दहा मिनिटं झाले शेवट.
हो मग आता ऍटलिस्ट आता तरी आराम पाहिजे ना. तर आता आम्ही निघालोय घरी. आमचं जेवण पण लवकर आटोपलं, नऊ साडेनऊ वाजता.
छान पार्टी दिली श्रद्धाने मला.
हा, आज माझ्याकडनं पार्टी होती, छोटीशी ट्रीट होती. नंतर मला एखाद्या दिवशी बरं वाटलं ना, मग मी छान पार्टी देईन तुम्हाला. आज के लिए इतना काफी था.
झालं ना आता
वाव, हे बघा आतषबाजी पण होते तुमच्या बर्थडेला. You can see.
Christmas.
आणि हो, पारस अ, यांचा जन्म <laughs> इसवी सन अ, अं, कधी झाला होता?
हां हां सांग सांग. अठराशे पन्नास. Nineteen eighty six.
Nineteen eighty सिक्समध्ये त्यांचा जन्म झाला आणि चोवीस डिसेंबरला रात्री अकरा पन्नासला त्यांचा जन्म झाला.
अकरा पन्नास.
दहा मिनिटासाठी पोराने घाई करून टाकली, नाहीतर मस्त ख्रिसमसच्या दिवशी त्यांचा बर्थडे सेलिब्रेशन झालं असतं. पण अं, ठीक आहे. आणि मम्मी सांगतात मला, त्यांचं जे हॉस्पिटल होतं अं, जिथे त्यांची डिलिव्हरी झाली पारसच्या वेळेला, तर ते अं, आपलं चर्चच्या समोर होतं ते हॉस्पिटल. आणि पारसचा जन्म झाला आणि लगेच सगळीकडे त्या बेल्स वाजल्या, फटाके फुटले आणि दहा मिनिटांनी.
दहा मिनिटाने.
हो.
कसं आहे केक इरा?
मला
काय हे बघ, टू टू केक्स आहे. अजून दाखव तुला, हे बघ.
मी आली तेव्हा
हो, परत करू तुला.
हा, तू आल्यावर कट करू. Happy birthday dear Dada, may God bless you.
दादांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
दादांचं आरोग्य निरो निरोगी राहो, निरामय राहो.
हे घे इरा, इरा पहिला घास तुला बेटा. इरा, ए बीरा, हे घे पिल्लू, आ कर, चल.
शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री, बाय.
अरे वा, very good, good night.
Good night.
<laughs>